Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पण यावेळेस असं सांगितलं जात आहे की तुम्हाला या बाबतीतली पूर्ण कल्पना दिलेली होती, तुम्हाला आधी सांगितलेलं होतं मुख्यमंत्र्यांनी आणि तुम्ही आता विरोध करताय. कारण कालच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी एक इंटरव्ह्यू दिला इंडियन एक्सप्रेसला आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की भुजबळांना तर पूर्ण कल्पना देण्यात आलेली होती मुख्यमंत्र्यांकडनं, तरी मग तुम्ही विरोध का करताय?
असं आहे की हे खरं आहे, मुख्यमंत्र्यांनी मला फोन करून सकाळी सांगितलं की 11 11:30 वाजता येऊन जा. मी, समीर भाऊ, पंकज भाऊ, आम्हाला कल्पना होती कुठला विषय असणार, त्यामुळे आम्ही ते हैदराबाद गॅझेट अमकं तमकं सगळं घेऊन गेलो. तिथे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री होते. त्यांनी सांगितलं की सरसकट हा शब्द काढून टाकला. बरोबर, म्हटलं ठीक आहे. आणखीन हैदराबाद गॅझेट जे आहेत आपण लागू करतो. मी आमच्या पिशवीतून त्या हैदराबाद गॅझेट काढलं.
तुम्ही घेऊन गेला होता?
हो, काय चाललं तर मला माहिती आहे काय होणार आहे ते. मी सांगितलं हे पहा, हे 1921, हे 1931, सगळं त्यांना उलगडून दाखवलं. यात म्हटलं कुणबी एवढे, मराठा एवढे. याचा अर्थ काय, कुणबी वेगळे आहेत आणि मराठा वेगळे आहेत. ते पर्सेंटेजवर पण किती आहेत ते पण त्याचा पण त्यांनी हिशोब केला, मी पण त्यांचा हिशोब, म्हणजे हे सगळं त्यांना माहिती झालं होतं की कुणबी पर्सेंटेज त्या मराठा पर्सेंटेजपेक्षा खूप कमी आहे आणि ऑल टुगेदर जे टोटल जे आहे पॉप्युलेशन त्या समक्ष हा फार कमी आहे. तो भाग नाही किती कमी आहे जास्त आहे, पण कुणबी आणि मराठा वेगळे आहे. मी सांगितलं काहीच हरकत नाही बाबा, कुणबी ते होते आणि ते कुणबी त्यांना सर्टिफिकेट द्यायचं तर माझं काय म्हणणं आहे, तर ह्याप्रमाणे द्या तुम्ही, बस, that's all. याच्यानंतर काहीही दुसरी चर्चा नाही. हे जे काही GR निघाले त्या GRमध्ये काय काय तुम्ही देता आहात, कशाप्रमाणे त्याची वाक्यरचना आहे, हे काही नाही. खरं म्हणजे अशा प्रकारचे महत्त्वाच्या जर गोष्टी असतील तर सूचना हरकती मागवल्या जातात 10-15 दिवस. काही लोक जे आहेत सांगतात की का सगळे सोयरीच्या वेळेला तुम्ही मागवलं होतं ना, तो तर निव्वळ ड्राफ्ट होता, त्यावर तुम्ही मागितले होत्या, आणि इथे तर डायरेक्ट तुम्ही GR काढताय, मग त्याला सांगायला नको. दुसरं असं की मंत्रिमंडळासमोर यायला पाहिजे ना. तुमची समिती आहे, ती समिती कशासाठी आहे? जे मंत्रिमंडळाने अगोदरच पास केलेलं आहे, विद्यार्थ्यांना एवढे पैसे द्यायचे आहेत, इथे एवढी ॲडमिशन करायचं, अमुक करायचं आहे, परदेशात पाठवायचं आहे, काय अर्थसहाय्य अमुक, याच्यामध्ये कुठे त्यांना कमी पडतं आहे, कुठे अडचण आहे, ते दूर करण्यासाठी त्या समिती आहेत. हे एकदम एखाद्याची जात बदलून दुसऱ्या जातीत टाकण्यासाठी समिती नाही. त्यांनी अचानक तो निर्णय घेतला.